राज्यात पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पुढील दोन दिवस मुंबईसह ठाणे आणि उपनगरात पावसाचा जोर कायम राहणार आहे. विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच संपूर्ण खानदेश म्हणजेच धुळे, नंदुरबार, जळगाव, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, नाशिक, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. राज्याच्या उर्वरित भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज घेण्यात आलाय. समुद्रसपाटीवरील कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते केरळ किनारपट्टीपर्यंत सक्रिय झालाय. त्यामुळे कोकण व मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार तर तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झालाय. कोकण व विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला. दरम्यान आज आणि उद्या राज्यभर मुसळधार अंदाज आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर मुंबईसह मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.